I will run, I will.
नमस्कार, मी निवेदिता Ira's Kitchen या मराठी यूट्यूब रेसिपी चॅनलमध्ये कोल्हापूरहून पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. वांग्याचं भरीत, दुधीचं भरीत असं तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल ना, म्हणून मी आज येथे एक वेगळ्या प्रकारचं भरीत करीत आहे. त्याचं नाव आहे कच्च्या कैरीचं भरीत. होय, एकदम खूप छान रेसिपी, करायला जितकी इंटरेस्टिंग आहे त्याहीपेक्षा त्याची टेस्ट खूप अशी मस्त आहे. म्हणून व्हिडिओ कुठेही अधेमध्ये स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग झटकीपट साहित्य बघून घेऊया. एक तोतापुरी आंबा, एक वाटी बारीक चिरलेला कांदा, कांदा जितका बारीक चिरता येईल तितका चिरून घ्यायचा, अर्धी वाटी कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, छोटा गुळाचा खडा, पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक टेबलस्पून कांदा लसूण चटणी, चवीप्रमाणे मीठ, दोन ते तीन टेबलस्पून तेल, तेलाचं प्रमाण थोडंसं चढतं लागतं, सात ते आठ कढीपत्ता पाने, एक टीस्पून मोहरी. सगळ्यात पहिल्यांदा भरीत करण्याकरता आपण एक कैरी घेऊन त्या कैरीचा देठाकडील भाग कट करून घेऊया आणि आपण वांग्याला जसा कट मारतो चार ते पाच ठिकाणी तसा कट कैरीला सुद्धा मारून घेऊया, म्हणजे कैरी भाजताना ती आतपर्यंत अगदी पूर्णपणे छान भाजली जाईल. कैरीला कट मारून झाल्यानंतर अगदी अलगद तेलाचा हात पुसून घ्यायचा, म्हणजे कैरी भाजायला अगदी छान मदत होते. गॅसवर कैरी ठेवून अगदी मीडियम आचेवर कैरी दोन ते तीन मिनिटाच्या अंतराने फिरवत राहून अगदी छान मऊसूत होईपर्यंत भाजून घ्यायची. एका साईडने कैरी चांगली भाजली की परतून परत दुसऱ्या बाजूने अगदी छान भाजून घ्यायची. असे दोन ते तीन मिनिटाच्या अंतराने सारखे सारखे कैरी फिरवत राहून सगळीकडून छान भाजून घ्यायची. कैरी अगदी छान भाजत आली की चाकूने आपण त्याला आतमध्ये रोवून बघायचे. चाकू अगदी अलगद आत गेला की आपली कैरी पूर्णपणे छान भाजली आहे हे ओळखायचे. आता गॅस बंद करून ही कैरी मी एका प्लेटमध्ये काढून चाकूनेच कैरीची साल काढून कैरी स्वच्छ करून घ्यायची. कैरी छान भाजली असल्यामुळे त्याची सालसुद्धा अगदी अलगद निघत आहे. कैरीची सगळीकडून साल अगदी काढून झालेली आहे. ते मी आता एका प्लेटमध्ये ठेवते आणि गॅसवर एक दोन मिरच्या भाजून घेते. गॅसवर अशा भाजलेल्या मिरच्यांची टेस्ट भरीतमध्ये खूप छान लागते. मिरच्या चांगल्या भाजून झाल्या की आपल्याला आता भरीत करता जी फोडणी लागणार आहे ती फोडणीसुद्धा पटपट करून घेते.
पातेल्यामध्ये मी दोन ते तीन टेबलस्पून तेल टाकले आहे. तेल गरम होत आहे तोपर्यंत खलबत्त्यामध्ये मी ज्या मिरच्या भाजल्या होत्या त्या मिरच्या आणि लसूण हे ठेचून घेते. तेल चांगलं गरम झाले आहे, त्यामध्ये मी आता मोहरी टाकून मोहरीची फोडणी करून घेते. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता टाकून तो पण छान तडतडू द्यायचा आणि जे मिरची आणि लसूणचं मी ठेचून बारीक वाटण केलं होतं ते सुद्धा तेलामध्ये टाकून द्यायचं. ही केलेली फोडणी दहा ते पंधरा मिनिट अगदी छान गार होऊ द्यायची. फोडणी गार होत आहे तोपर्यंत मी एका पातेल्यामध्ये कैरीचा सगळा गर काढून घेतला आहे. चमच्याच्या साहाय्याने गर काढून घ्यायचा. चमच्याने नाहीच जमलं तर कैरी ही आपण किसणीवर किसून अगदी छान मऊसूत गर काढून घ्यायचा. त्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा मी टाकते. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा लसूण चटणी ही सुद्धा टाकून घेते. चटणीचं प्रमाण थोडं बेतातच ठेवायचं, कारण फोडणीमध्ये आपण हिरवी मिरची ठेचून घातलेली आहे, ती सुद्धा तिखट आहे. आणि आता चवीप्रमाणे मीठसुद्धा त्यामध्ये टाकून घेते. फोडणीसुद्धा आपली गार झालेली आहे. ही फोडणी मी भरीतमध्ये टाकते आणि भरीत अगदी एकसारखं छान हलवते, म्हणजे भरीतमध्ये जे सगळं साहित्य टाकलेलं आहे ते सगळीकडे एकसारखं लागेल. सगळ्यात शेवटी आता त्यामध्ये मी गूळ खिसून घालते. गूळ खिसत आहे तोपर्यंत तुम्हाला नेहमीप्रमाणेच एक आठवण करून देते, तुम्ही Ira's Kitchen या माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ नव्याने पाहत असाल तर माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन हिट करायला तर अजिबात विसरू नका, म्हणजे मी जे व्हिडिओ वेळोवेळी अपलोड करते त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन पहिल्यांदा येत जाईल. आता हे भरीत मी एका प्लेटमध्ये सर्व करून घेतले आहे. तुम्हाला जर ही थोडीशी वेगळी असणारी कैरीच्या भरीतची रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा घरात एकदा नक्की करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्या. धन्यवाद.